मज पंख लावणी आभाळात उंचच उंच जावे, वाटते मज पंख लावणी आभाळात उंचच उंच जावे, उंचीवरच्या त्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे, उंचीवरच्या त्या अद्भुत जगातून खाली डोकावून पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस्कार आणि करिअरचे स्वप्न अक्षरशः जगतो, ध्यासाने पूर्णही करतो, पण नोकरी, घर, संस्कार हे तर आपल्या जीवनातील कर्तृत्वाचा एक भाग आहे. म्हणून मला त्याही पेक्षा वेगळे स्वप्न दिसू लागले. होय होय, माझे स्वप्न आहे चांगला माणूस बनण्याचे. होय, माझे स्वप्न आहे चांगला माणूस बनण्याचे. आपल्या सर्वांचं आयुष्य प्रचंड धकाधकीचं होत चाललं आहे. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला, माणुसकीला पारखा होत चालला आहे. संवेदना हरवत चालल्या आहे. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पायदळी तुडविल्या जात असताना मला माझे माणूस, चांगला माणूस बनण्याचे स्वप्नही खडतरच वाटत आहे. मी खूप लहान आहे. मी बघितलेले स्वप्नही त्या मानाने खूप मोठे आहे, परंतु मी ते उघड्या डोळ्यांनी पाहिले आहे. म्हणूनच माझे बलस्थान आणि उणिवा यांचा समतोल साधत धैर्यानं आणि ध्यासानं वाटचाल करायची आहे. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर, त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नाला गवसणी घालायची आहे. पूज्य महात्मा गांधीजी, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते. श्रमाबद्दल आदर आणि मानवाबद्दल प्रेम, श्रमाबद्दल आदर आणि मानवाबद्दल प्रेम या उक्ती व कृतीतून मला घडत जायचे आहे. नोकरी आणि करिअरचे स्वप्न तर मी साकार करीनच, पण खरे स्वप्न मला आयुष्यभर गुलाबाच्या फुलाप्रमाणे जपायचे आहे की ज्याचा सुगंध दरवळत राहील सदैव, की ज्याचा सुगंध दरवळत राहील सदैव. स्वप्न सरिका दृश्य न कोई, मन की गतीचा प्रबल न कोई. स्वप्न सरिका दृश्य न कोई, मन की गतीचा प्रबल न कोई, मन की गतीचा प्रबल न कोई. या उक्तीप्रमाणे मला माझ्या मनाला बलशाली करत मानव तत्वाचे सुंदर स्वप्न साकार करायचे आहे. कधी कुठल्या वळणावर तुम्ही मला भेटला, कधी कुठल्या वळणावर तुम्ही मला भेटला, तर द्याल ना मला मायेच्या ममत्वाचा हात, तर द्याल ना मला मायेच्या ममत्वाचा हात. शेवटी जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते, स्वप्न स्वप्न म्हणजे काय असतं, स्वप्न स्वप्न म्हणजे काय असतं? दिवसाच्या उजडातील रात्रीच्या गर्भातील, दिवसाच्या उजडातील रात्रीच्या गर्भातील सतत खुणवणारी एक दिव्यत्वाची नक्षी, सतत खुणवणारी एक दिव्यत्वाची नक्षी. एवढे बोलून मी माझे वकृत्व संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.